नमस्कार, आपल्या Vinaya Kulkarni या यूट्यूब चॅनलच्या आजच्या व्हिडिओत मी Vinaya Kulkarni थेट पंढरपुरातून आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. मी आहे आत्ता पंढरपूरमधल्या शासकीय भक्तनिवासमध्ये. या भक्तनिवासमध्ये दरवर्षी मी आषाढी आणि कार्तिकीला मंदिर समितीच्या वतीने इथं माझी राहण्याची, निवासाची सोय करण्यात आलेली असते. हा आहे भक्तनिवासचा परिसर. पांडुरंगाच्या कृपेने दरवर्षी या भक्तनिवासमध्ये राहण्याचा योग येतो. भक्तनिवासमध्ये राहून आषाढी आणि कार्तिकीला जी मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते शासकीय महापूजा होते, जी आपण टी व्हीवरून पाहतो, एकशे चाळीस देशांमध्ये, जवळपास एकशे चाळीस देशांमध्ये या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण होतं असं माझ्या ऐकण्यात आहे. तर त्या कार्यक्रमाचा अवघ्या महाराष्ट्राचा लाडका असलेला विठुराया की ज्याची शासकीय महापूजा, राजयोग ज्याला म्हणतो की मंत्री महोदय स्वतःच्या शुभ हस्ते संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला सुखसमृद्धी लाभावी यासाठी शासकीय महापूजा करतात आणि सर्वांना सुखी ठेवण्याचं आवाहन पांडुरंगाला करतात. तर त्या कार्यक्रमाच्या अँकरिंगची जबाबदारी दरवर्षी गेली पाच वर्ष पांडुरंगाच्या कृपेने आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझ्याकडे असते. तर ही जबाबदारी पार पाडण्यासाठी म्हणून मी आत्ता आलेली आहे पंढरपूर इथल्या शासकीय भक्तनिवासमध्ये. तिथला हा सुंदरसा परिसर, झगमगणारा हा परिसर, सुंदर सुबक अशा ह्या भक्तिनिवासची ही वास्तू, सुंदर गालीचा हिरवागार गालीचा अंथरावा, अशी हिरवीगार अशी हिरवळ, या हिरवळीमधून चालत आपल्याशी संवाद साधताना एक वेगळाच विलक्षण आनंद होतोय. आणि एक परमेश्वराने दिलेली एक कला की ती त्यालाच समर्पित करण्याचा जो आनंद आहे तो आनंद मला यामधून मिळतो. आपल्याला सुद्धा या गोष्टीचं दर्शन घडवावं हा माझा एक छोटासा प्रयत्न म्हणून मी या भक्तनिवासच्या परिसरातून हा व्हिडिओ शूट करून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. हा एक डिव्हाइन टच, हा एक परिसस्पर्श, निवेदनाच्या कलेला पांडुरंगाने दिलेला हा आशीर्वाद. आता थोड्याच वेळात मी अँकरिंगच्या कार्यक्रमासाठी, पहाटेच्या कार्यक्रमासाठी मंदिरात जाणार आहे. तत्पूर्वीची ही काही क्षणचित्र. आपल्यालाही इथं येण्याचा योग यावा, पांडुरंगाचं दर्शन व्हावं, पांडुरंगाचे आशीर्वाद आपल्याला मिळावेत अशाच मनापासून भरभरून सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करताना खरंच मनापासून आनंद होतोय. रामकृष्ण हरी पांडुरंग हरी, रामकृष्ण हरी पांडुरंग हरीच्या जयघोषात पंढरपूरमध्ये लाखो भाविक दाखल होतात आणि पांडुरंगाच्या चरणी आपली सेवा समर्पित करतात, आपला भाव समर्पित करतात. पायी वारीच्या माध्यमातून पावलं तुडवत वेगवेगळ्या गावांमधून आपल्या प्रपंचाच्या कटकटी थोड्या क्षणासाठी का होईना विसरून विठुरायाच्या पायांचं दर्शन घेण्यासाठी म्हणून येतात. आज संध्याकाळची वेळ आहे, नुकताच पाऊस पडून गेलेला आहे आणि या परिसरामधून शूट करताना मलाही खूप मनापासून आनंद होतोय. एकदा शांतपणे आपण हा सगळा परिसर न्याहाळूया. किती सुंदर आणि सुरेख हे भक्त निवास आहे पहा. भक्कम अशी पारंपरिक धाटणीची ही बांधणी, अत्यंत सुंदर आणि देखणा असा हा परिसर. हा पार्किंगकडे जाण्याचा रस्ता.
जागोजागी केलेले असे सुंदरसे घुमट. इथं विठ्ठलाचं दर्शन होण्यासाठी इथे एल ई डी स्क्रीन लावलेली आहे. पावसामुळे आता ती बंद आहे. त्या एल ई डी स्क्रीनवर ऑनलाईन दर्शन भाविकांना घेता येतं. किती सुंदर आणि देखणं असं हे या भक्तनिवासचा हा आहे बी विंगचा एंट्रन्स. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि मला करत असलेल्या सपोर्टबद्दल मी पांडुरंगाच्या चरणी आपल्यासाठी सुद्धा सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करेन. आपल्याही सुखाची इच्छा पांडुरंगापर्यंत अर्पित करेन. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.